dnyanobamauli च्या पालखीमध्ये ज्ञानेश्वर जाधव हे गेली कित्येक वर्ष रांगोळी सेवा करतात. वारीच्या वाटेवर ते सुंदर रांगोळ्या सुद्धा साकारतायत. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. बघूया.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीमध्ये आहोत. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आता या ठिकाणी चांदोबाचा लिंब या ठिकाणी थोड्याच वेळात येणार आहे आणि मग ती तरडगावच्या दिशेनं जाईल. ज्ञानेश्वर माऊलींची शतकानुशतकाची वारी आहे, पण त्याचबरोबर एका कलाकार असलेल्या ज्ञानेश्वराची वारी आहे, ती वारी रांगोळीची आहे. हीच रांगोळीची वारी ज्ञानेश्वर जाधव नावाचा युवक वर्षानुवर्ष करतो आहे. त्याच्याशी आपण आज बोलण्याचा प्रयत्न करूया. ज्ञानेश्वर दादा, अ, गेले कित्येक वर्ष तू वारी करतोयस, माऊलींसोबत चालतोयस, कसं वाटतं नेमकं?
अ, प्रत्येक वारकऱ्याला जो आनंद असतो ना तोच मला आनंद आहे आणि तोच उत्साह आहे आणि तेच आहे. मला लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा मी तितक्याच आनंदाने तितक्याच उत्साहाने करून घेतलं. मला असं वाटतं की हे सगळं जे करून घेतो तो पांडुरंग करून घेतो.
बर बर बर. तू लॉकडाऊनच्या काळाचा उल्लेख केलास, तू दर जिथं जाईल पालखी तिथं, अ, रांगोळी काढतोयस. लॉकडाऊनच्या काळात कशी परिस्थिती होती?
लॉकडाऊनच्या काळात असं होतं की सगळीकडे बंद होतं, पण खरं एक, अ, पांडुरंगावर असलेला विश्वास आणि त्या श्रद्धेमुळे आणि त्या जे सेवा आहे या सेवेमुळे मी मंदिरात जाऊन अत्यंत सहज सुलभ आणि अत्यंत भक्तिमय वातावरणात माझी रांगोळी सेवा झाली आणि मी खऱ्या अर्थाने तिथं धन्य झालो.
तू वारीच्या वाटेवर रंग भरतोयस, रांगोळी काढतोयस, मग पहिल्यांदा वारीचं ओळख तुला कशी झाली आणि नेमका इथपर्यंत कसा पोहोचलास?
अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या आई वडील वारकरी असल्यामुळे वारी काय असते ही लहानपणापासून कळायला मला बालक बाळकडू मिळालं त्याचं. आणि लहानपणापासून व-, भजन कीर्तन प्रवचन असं ऐकत ऐकत माझा छंद लागला. आणि, अ, पहिल्यांदा खरं तर वारीत मी चालत होतो तेव्हा माझ्या हातामध्ये टाळ होते आणि हीच पांडुरंगाने जी कला दिली रांगोळीची, आणि आता माझ्या हातात टाळाच्या ऐवजी रांगोळी येते आणि रंगांचा उधळण करतोय आणि विठ्ठलमय रांगोळीची सेवा चालू आहे.
पूर्वी हातात टाळ होते, आता रांगोळी आहे. अ, कधीतरी असं वाटतं का की नको रांगोळी, आता टाळ घेऊनच नाचत राहावं?
सेवा महत्वाची आहे. <laughs> तर, अ, विठ्ठल टाळ असली आणि विठ्ठलमय रांगोळी असली ना तरी तो सद्भाव आणि ती श्रद्धा एकत्र आहे, त्याच्यामुळं कंटाळा येण्याचा प्रश्नच येत नाही आणि हे सगळं करून घेतोय पांडुरंग, ती ऊर्जा मिळते, त्यामुळे कंटाळा येतच नाही.
कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news.